Hello friends, welcome back to my YouTube channel. So yes, मग नुकताच आमच्या घरी दीपालीचा मेहंदीचा कार्यक्रम पार पडला आणि मग आज आहे दीपालीची अंगावरची मळी काढण्याचा कार्यक्रम. आता मग आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी ना मळी काढणे हा एक म्हणजे आपल्या लग्न संस्कारामधलाच एक भाग म्हणून सेलिब्रेट केला जातो. आता मग लग्न म्हटलं की किती ताणतणावाचं वातावरण असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. काही आणण्यासाठी घेण्यासाठी इकडून तिकडून धावपळ अशा बऱ्याच काही गोष्टी होत आणि मग आता आपलं स्वतःचंच लग्न म्हटलं तर प्रत्येक नवरा नवरीला वाटतं की आपण सगळ्यात उठून दिसावं, आपला चेहरा एकदम तेजोमय दिसावा. मग म्हणून मळी काढण्यासाठी आम्ही थोडंसं बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये मग थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स केलं आणि चिमूटभर हळद आणि थोडंसं खोबरेल तेल. आता मग सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी हळद आणि बेसन पिठाचा किती मोठा वाटा आहे हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि मग त्याच्यामध्ये जर थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मग ज्वारीचं पीठ वापरलं तर मग जी आपली त्वचा आहे ती अजून मऊ आणि तेजोमय दिसते. आता मग मळी काढण्याच्या या कार्यक्रमासाठी बाहेरचं आपल्याला काहीही लागत नाही. जे काही आपण आपल्या किचनमधल्या रोजच्या वापरातल्या वस्तू आहेत त्यातूनच मळी काढण्याचा कार्यक्रम केला जातो. खरं तर मग ह्या सर्वांचं पिठाचं जे काही मिश्रण आहे ते संपूर्ण अंगाला लावून चांगलं अंग चोळलं जातं, जेणेकरून मग नवरा नवरीच्या अंगावर जर काही असा मळ वगैरे जमा झालेला असेल मग त्या वाटे तो सर्व निघून जावा आणि जी काही आपली त्वचा आहे ती अगदी सुंदर आणि तजेलदार व्हावी.
नाही म्हणजे संध्याकाळी काढा. चा- पाच किलो तांदूळ बस काय का लय होतं?
नाही, राहू द्या ना, असू दे, हे का नाही जास्त कमी नाच पोर करतात हा.
राहू द्या ना जास्त. साधं तांदूळ आहे का तसलं? पाच सात किलोचा करा की, ती कुठं कसं पुरायचं?
पण ते नवरीने आता ना असतं खरं तर मुळाच्या गाडीला एवढं शक्यता काही नसतंय त्याचं ना.
हम्म? पण तेवढं थोडं थोडी फुलं लावलेली.
पण ते आम्हाला कोणी सांगितलंच नाही, मुंबईला सांगितलं तर माहित नाही. आता मी तिथे एक एक त्यांना आठवण करून देत होतो. पण ते लावायचं
काय काय
नाही लाव मी
थोडं नावाला.
ए मम्मी, मम्मी काय केलं ते?
काढा. नाही असू दे, काय नाही.
मुळे काढून दिसलं पाहिजे की.
कमी दिसतोय ना रंग.
खूपच लाईट वाटते ग दीपाली.
कसले का घातले बाबा तुम्ही?
हो ना.
मेहंदीवाला तिने कुठून बघितलं होतं काय माहिती.
तुम्हाला आवडलं की?
हा. बाकीच्यांची डार्क राहायची, तुझी घ्यायची हा? हो ना, म्हणजे मेहंदी ग.
तुला आणि मला वेगळा कोण ऑफर का? कोण नाही
रंगती का?
व्हिडिओ काढते मावशी मी.
ज्याच्या अंगातली उष्णता असते का त्याला लय रंगती मेहंदी.
हाताखाली ठेवते माझ्या गोळ्या.
हम्म, झालं मावशी.
ते काय सगळं आत बोलावं लागेल, चौक आत भरायचा म्हणल्यावर.
हा मग ते येतो ना.
अगं थोडं टाकायचं असतं बाई. तुझ्या अंगावर
कुंकू पण लईच लय.
माझी मेहंदी जाईल, माझी मेहंदी जाईल.
नवरीची.
या ना.
पुरी म्हणते त्या आत्या नाही का, आत्या नाही
आत्ताच तुमची आठवण काढलेली गेल्या वेळेस म्हटलं मळी काढायला आत्या गाणी म्हणत होत्या.
तुमची म्हणलं आता मी काढते तर आत्या नाही तुमची. आत्या गेली भात खायला इतक्या उशीर. होय?
किती उशीर बरोबर चालू आहे आम्ही मामी आम्ही आम्ही बी आताच
काढू का ग एखादं?
तुम्ही तवर दिलं होतं का रात्री?
कुठे तोंडात थोडी मेहंदी लाव.
सगळे मामी आम्ही सगळे.
ती आ- ती माझी गोष्ट तर आत्ता आली ती साडेबाराला.
होय. ती
व्हिडिओ काढा व्हिडिओ.
तिला काय कुठे गेले पोरगं? माघारी गेले का? दीदी बोले गं त्याला इकडे.
नाही का सोन्याची?
त्याला परत करतो बोल की. लग्न होऊ दे.
त्याला रंग कमी.
दाताला कसं
हातात नुसतं आ नको घासू.
तोंडाला असू दे, तोंडाला चालतंय.
तोंडाला चालतंय, हाताला मेहंदीचा कलर.
ते हे केलेलं असेल ना गं? फेशियल केलेलं असेल. पाटील आधी लावली का परत?
पाटील आंघोळ
हळद नाही आता ते काय झालं?
थोडीशी टाकली मावशी, एवढीशी चिमूटभर हळद आहे.
टाकली.
हा टाकली.
तिथे ते पोरगं आहे का बघ, थांब म्हणा त्याला.
कोण मुलगा?
ते जम्पर घेऊन आलेला, ब्लाऊज घेऊन आलेला. गेलं ते.
गेलो तो त्याच्याकडे का? तू दे- दिला नाही त्याला ब्लाऊज?
देते म्हणली होती मला.
ए देवा.
सकाळी सकाळी शिवून देते म्हणली होती, गेली ब्लाऊज या म्हणली होती पोराला.
मग
मग तीच विचारते मी. ए अंकिता, पोरगं आहे का बघ बरं, तिकडे ब्लाऊज घेऊन आलेला.
आता आलेला.
बघ बरं, बघ बाहेर बघ बरं, थांब म्हणा त्याला.
चल हा.
साखरपुड्याची तयारी करायला चालू केली तिकडे. प्रसाद
तो आला का तिकडे?
सामान घेऊन गेला.
आमचा नवरदेव इथंच राहणार आहे म्हणा, कुठं जाणार नाही, रात्रभर हळद खेळणार आहे.
भूक लागली.
कोणची काढायची? हळदीची कोण काढायला ना?
मळी काढण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आता मग चुडा भरण्याचा कार्यक्रम सुरू होणार होता. खरं तर आज ना खूप म्हणजे खूप जास्त घाई गडबड होणार होती, कारण आता मग चुडा वगैरे भरून झाल्यानंतर लगेच साखरपुड्याची तयारी करायची होती आणि साखरपुड्याचं झाल्यानंतर लगेच मग हळदीची. साखरपुडा आणि हळद हे दोन्हीच आता मग एकत्र असल्यामुळे आम्हाला सर्व फटाफट खूप पटकन आवरून घ्यायचं होतं.
अहो तुम्ही उठा उठा.
चला शोभा, चला चला.
पटकन सात जणी होतो.
नका तुम्ही तुम्ही करा. ओवाळे की आता आमच्या पुरीने ओवाळे.
आता प- आमच्या त्याचं काही नाही आम्ही.
हाथ थोड़ा लूज ही रखना।
कुठून राहील आडबायला विचारून फोन कर.
साडेपाच सहा वाजता नवरी तयार झाली.
चुडा भरतानाच्या वेळेस नवरीबाई आमची थोडी जास्तच इमोशनल झाली. माहीत नाही का, आपण बघा ना, हातामध्ये जेव्हा नवरीचा चुडा घालतात तेव्हा ना एक वेगळीच रिस्पॉन्सिबिलिटी अंगावर आल्यासारखं वाटतं. आपण एका वेगळ्याच बंधनामध्ये अडकतोय ही जाणीव आपल्याला व्हायला लागते. मग आपोआपच प्रत्येक नवरीच्या डोळ्यामध्ये पाणीही येतच. आता आतापर्यंत आपण किती वेळा अशा बांगड्या वगैरे हातामध्ये घालतो, परंतु तेव्हा तशी फिलिंग ही कधीच वाटत नाही. आणि मग जेव्हा लग्नाचा हिरवा चुडा आपल्या हातामध्ये भरला जातो तेव्हा ना मग एक वेगळाच अनुभव आपण सर्वजण अनु- अनुभवत असतो.
गाण्याचं नसतं.
बरं नको ए तुला घालता रडू नको.
मत
का रडती? हम्म?
ए महेश, ती गाडीची चावी कुठे गेली?
अर्धा किलो खीर आणि दोन चादर सांगितले
गप्प रडू नको.
म्हणून लागतं ग.
चादर दोन चादर.
बाबू, तू पाया पड.
तर तुळशीच्या पाया पडून येत असतं आधी आणि मग सगळ्या देवाच्या पाया. महेश, फोटो पडतील महेश.
देवाच्या पड तिथं हे कर तुळशीच्या.
नाही, पहिला तुळशीच्या पुढे द्या, मग इथे देवाच्या. जा उठ, तुळशीच्या पाया पड जा. ते कुंकूच लागलं तोंडाला ते सगळं. ते धन ठेवायचं.
तुझी उठ लवकर.
थांब थांब थांब, तुझ्या पदर तुळशीच्या पाया पड, हळूच उठ हं.
त्याला बोलला तो. आणि दोन चादर.
पडून दिवशी देवाच्या.